नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. दिवाळीनंतर आता लग्न सराईचा सीझन सुरू झाला आहे आणि त्यासाठी बऱ्याचशा महिलांचे साड्यांची खरेदी देखील सुरू आहे. खास करून लग्न समारंभांमध्ये नेसण्यासाठी आपण नवनवीन आणि ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन पाहत असतो आणि मग त्यानुसार नक्की कोणत्या प्रकारची साडी घ्यायची हे ठरवत असतो. लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी जर तुम्ही एखाद्या नवीन साडीच्या शोधात असाल तर नवनवीन साड्यांचे काही कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशी सॉफ्ट मशरू सिल्क फॅब्रिकची गोल्डन जरी विविंग असणारी साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या संपूर्ण साडीवर गोल्डन जरीचे विविंग आणि मीनाकारीचे वर्क केलेले आहे. डुएल कलर कॉम्बिनेशन मध्ये असणारी ही साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. साडीवरील डिझाईन प्रमाणे साडीचा काठ आणि साडीचा पदर सुद्धा तितकाच आकर्षक आणि रिच आहे. अशा प्रकारे खादी जॉर्जेट फॅब्रिकची मीनाकारी विविंग असणारी साडी सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचा फॅन्सी कटवर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे आणि या साडीच्या बॉर्डरला हेवी डिझायनर लेस लावलेली असल्याने या साडीला अजूनच आकर्षक लुक येतो आणि या साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊज देखील तितकाच आकर्षक आहे. अशा प्रकारच्या बनारसी पॅटर्नच्या प्युअर खड्डी जॉर्जेट फॅब्रिकच्या साड्या सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला साड्यांमध्ये नेहमीची बुट्टी डिझाईन नको असेल तर तुम्ही साडीमध्ये ही झिगझॅग पॅटर्नची डिझाईन देखील ट्राय करू शकता. यामध्ये सेल्फ बॉर्डर असलेली साडी तसेच कॉन्ट्रास्ट बॉर्डर असलेली साडी असे अनेक प्रकार पाहायला मिळतात. या संपूर्ण साडीवर गोल्डन जरीचे विविंग केलेले आहे. जर तुम्हाला डिझायनर साडी हवी असेल तर सध्या अशा प्रकारच्या शिफॉन फॅब्रिकच्या थ्रेड वर्क आणि सिक्वेन्स वर्क असणाऱ्या डिझायनर साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. सिल्कच्या साड्यांमध्ये उपाडा सिल्क फॅब्रिकची ही डिझाईन सुद्धा सध्या खूप फॅशनमध्ये आहे. या संपूर्ण साडीला फ्लोरल पॅटर्नची बॉर्डर आहे आणि साडीवर विरळ बुट्टीची डिझाईन आहे. या ट्रेंडिंग उपाडा सिल्क साडीमध्ये बरेच कलर ऑप्शन सुद्धा पाहायला मिळतात आणि या साडीची किंमत ही बावीसशे ते तेवीसशे रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या अशी हेवी डायमंडची कटवर्क पॅटर्नची बॉर्डर असणारी कांजीवरम साडी सुद्धा खूप फॅशनमध्ये आहे. ही कांजीवरम साडी सुद्धा नेहमीपेक्षा वेगळ्या पॅटर्नची आहे. डायमंडच्या बॉर्डरमुळे या कांजीवरम साडीला खूपच क्लासी आणि रिच लुक येतो. सध्या अशी बनारसी कटान सिल्क फॅब्रिकची गोल्डन जरीची विविंग असणारी साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीची खासियत म्हणजे या साडीची बॉर्डर ही नेहमीपेक्षा वेगळ्या आणि नवीन पॅटर्नमध्ये आहे. तसेच या साडीचा पल्लू देखील रिच पल्लू आहे. सध्या अशी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकची कॉपर आणि गोल्डन जरीच्या कॉम्बिनेशनमध्ये असणारी साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीमध्ये कॉपर, गोल्डन आणि सिल्वर अशा तिन्ही प्रकारचे विविंग पाहायला मिळते. या साडीवरील विविंग किंवा डिझाईन सुद्धा नेहमीपेक्षा वेगळी आणि नवीन आहे. जर तुम्हाला भरजरी साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही ही लेटेस्ट साडी देखील ट्राय करू शकता. यामध्ये तीन ते चार कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. सध्या अशा जिमीचू फॅब्रिकच्या फॅन्सी डिझायनर साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीवर थ्रेड वर्क आणि सिक्वेन्स वर्क असणारा हेवी डिझायनर ब्लाऊज देखील दिलेला आहे. या साडीची किंमत ही सतराशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान आहे आणि यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.